आपण बघत आहोत की मागच्या नगरपालिकेच्या निकालमध्ये महाराष्ट्रामध्ये पाच नगराध्यक्ष आणि एकशे चार नगरसेवक श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाने नेतृत्वाने निवडून आलेले आहेत. वंचित बहुजन आघाडी, जे लोक आतापर्यंत म्हणायचे तुमचा नगरसेवक नाही, आमदार नाही, खासदार नाही, त्या लोकांना त्यांच्या चपराक देण्यासाठी नगर परिषद निकाल आलेला आहे. त्याचा सहारा घेऊन आम्हाला सुद्धा हिंमत आलेली आहे. मी जिल्हाध्यक्ष नात्याने जाहीर सांगू शक इच्छितो की जरी आमची ही पहिली महानगरपालिका असली तरी आमची तयारी ही पंच्याहत्तर जागेवर आहे. कारण माझ्यासोबत मी एकटा नाही आहे, माझ्यासोबत बहुजन मुक्ती पार्टी आहे, भीम आर्मी आहे, आजा भारत आदिवासी पार्टी आहे, समाजवादी पार्टी आहे. या जे छोटे छोटे पार्ट्यांचे गट आहेत या एकत्र आम्ही एक मोठ बांधलेली आहे. आज रोजी आमच्या समविचारी जे पक्ष आहेत, फुले शाहू आंबेडकर ह्या चळवळी आमच्यासोबत आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये बोलणं चालू आहे. आपल्याला कोणाला विरोध करायचा नाहीये, परंतु महाविकास आघाडी सोबतच जायचं आहे. कारण आमचं मेन टार्गेट आहे बीजेपीला थांबवणं. बीजेपीमध्ये तोडो फोडो आणि राज करो जे त्यांचे लाकूड तोडे साहेब आहेत, हे जे जळगाव महानगरपालिका करू इच्छित आहेत, ते आम्ही त्यांना शक्य होऊ देणार नाही. एवढं सोपं नाहीये महानगरपालिकेमध्ये बीजेपीला एक एक हाती सत्ता आणणं. त्यासाठी सध्या बाळासाहेबांच्या विचाराने आम्ही सर्व टीम मिळून आमच्या वंचित बहुजन आघाडीमार्फत कमीत कमी दहा ते पंधरा नगरसेवक नक्की निवडून आणू. महाविकास आघाडीकडे मी पत्रकार थ्रू अठरा जागांचा दावा केलेला आहे. महाविकास आम्ही होतोय सर महाविकास आघाडीमधनं लढू, कारण आम्हाला आमचं टार्गेट आहे बीजेपीला रोखणं, युतीला रोखणं हे आमचं टार्गेट आहे. परंतु जर कदाचित काही विचारामध्ये समतोल नाही झाला तर आम्ही आमच्या तिसऱ्या आघाडीच्या तयारीमध्ये आहोत. कारण आमच्यासोबत इतर छोटे छोटे पक्ष पण आहेत की जे आम्हाला येऊन भेटत आहेत, आम्ही त्यांना जागा देतोय. अशा पद्धतीने पंच्याहत्तर जागांमध्ये तयारी आहे. सोबळाच्या पन्नास जागा, कारण इंटरव्ह्यूमध्ये झाले चाळीस पंचेचाळीस लोक आलेले आहेत आतापर्यंत. मागच्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी जळगावमध्ये थोडासा चांगल्या परिस्थितीमध्ये नव्हता आणि मागच्या काळात काही पदाधिकारी असतील किंवा कोणी असेल त्यांनी प्रयत्न केला नसावा कदाचित, कारण मी नव्हतो. परंतु आता मी स्वतः जिल्हाध्यक्ष आहे आणि मी गेल्या पंधरा वर्षापासून राजकारणात आहे, समाजकारणात आहे. त्यामुळे आपण अशा पद्धतीने तयारी केलेली आहे की महानगरपालिका तर लढूच, परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा चौतीस गट आणि अडुसष्ट गण लढू.
जळगाव शहराचा जो विकास जो रखडलेला आहे आणि या जळगाव शहराच्या जनतेचे जे कंबरडे या प्रस्थापित पक्षांनी जे मोडलेलं आहे आणि त्यांना आम्ही कुठेतरी चपराक देण्यासाठी व जनतेच्या मूळ समस्या सोडवण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टी ही रस्त्यावर उतरलेली आहे. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना जळगाव शहरामध्ये प्रत्येक घराघरामध्ये आमचा संपर्क आहे. त्या संपर्काच्या माध्यमातून जनतेच्या समस्या आमच्यापर्यंत आलेल्या आहेत आणि त्या समस्या घेऊन आम्ही बहुजन मुक्ती पार्टी आम्ही आज वंचित बहुजन आघाडी यांच्यासोबत युती करून बहुजन मुक्ती पार्टीचा <clears throat> उमेदवारी आम्ही घोषित केलेली आहे आणि या ठिकाणी आम्ही पाच उमेदवार युतीच्या संदर्भात आमचं बोलणं झालेलं आहे. या संदर्भात पुढच्या अजून आमची बैठक होईल आणि त्यानंतर आम्ही उमेदवार आमचे घोषित करणार आहोत.